हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी दुपारच्या वेळेला ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि पाऊस बाहेर सकाळपासून खूप खूप येतो आहे. तर मी थोडीशी पावसाची क्लिप आहे ना ती मी पुढं जोडते. तर खूप पाऊस येते. तुमच्याकडे पाऊस आहे का अजून? आमच्याकडे तर आहे. आणि आता परीचं स्कूलमधून येण्याचा टाईम झालेला आहे. मी तीन चार दिवस झालं काही ब्लॉगच बनवलेला नाही आहे, कारण तब्येत पण माझी ठीक नाही आहे आणि त्यातून माझे डोळे खूप दुखत आहेत. काय समज नाही, डोळ्यांना एवढा त्रास करते, नुसतं पाणी येते डोळ्यांमधून. आणि त्यामुळे मी मोबाईलकडे जास्त लक्ष पण दिलं नाही आणि ब्लॉग पण बनवला नाही. आज म्हणलं चला स्टार्ट करूया, तर स्टार्ट केलेला आहे ब्लॉग. तर बघूया आज दिवसभरामध्ये काय काय घडतंय. चला.
दुपारच्या वेळेला थोडा टाईम होता म्हणून केस गळतात, तर त्यासाठी ह्या गोळ्यासुद्धा बनवलेल्या आहेत. आमच्याकडे खूप पाऊस चालू आहे आणि त्याचीच थोडीशी क्लिप मी तुम्हाला दाखवते. खूप पाऊस चालू होता. तुमच्याकडे पाऊस आहे का? कारण ना कपडेसुद्धा सुकत नाही आहेत, काही नाही आहे. आज तर कपडे सुकायला घालायला खूप वेळ झाला, कारण घरामध्ये भरपूर कामं होती आणि मी काय ते जास्त शूट करत बसलेले नाही आहे. फक्त मोजकी मोजकं शूट केलेलं तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर पाऊस पाहू शकताय तुम्ही किती येतो आहे. असं काहीसं वातावरण आहे आमच्याकडे आणि खूप छान वाटतं. मावळ भाग शेजारी असल्यामुळे छान वातावरण आहे. पावसाच्या दिवसामध्ये कपडे अजिबातसुद्धा सुकत नाहीत, त्याच्यामुळे मला मशीनला दोन दोन वेळा ते स्पिन करून घ्यावे लागतात, तेव्हा कुठे कपड्यांमधलं पाणी सगळं निघून जातं आणि कपडे पण संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळीपर्यंत छान सुकली जातात. तर आता कपडे इथंच मी गॅलरीमध्ये सुकायला घालते, कारण मी बेडरूमच्या खिडकीमध्ये घालायचे सुकायला, कारण तिकडच्या साईडनं जास्त ऊन यायचं म्हणून. पण आता इथं गॅलरीमध्ये घालते, कारण पाऊस पण तिकडून लागतो आणि पुन्हा कपडे ओले होतात, त्यापेक्षा गॅलरीमध्येच घातलेली बरी म्हणून मी इथंच रश्शा बांधलेल्या आहेत. आणि गावाकडे कसं असतं ना, बाहेर टाकले तर हवेनी वगैरे सु सुकतात, ते खरंच खूप फायदा असतो. पण आता इकडे कुठे गावा गावासारखं वातावरण आहे, इकडे आतमध्येच आपल्याला सुकायला वगैरे घालावे लागतात आणि तसंच काहीसं आहे. तर दोन दिवस झालं पाऊस येतच होता आणि भरपूर पाऊस येत होता. तर आणि मी दोन तीन दिवस झालं काही व्हिडिओसुद्धा बनवलेला नाही आहे, कारण माझे डोळे पण फार दुखत आहेत आणि का काय माहिती मूडच नव्हता दोन तीन दिवस. आणि दुखत असलं ना की काही करण्याची इच्छासुद्धा होत नाही. आणि तसंच काहीसं घरामध्ये झालं होतं. घरामध्ये सगळं अस्ताव्यस्त पसारा झाला होता आणि मला पसारा अजिबात आवडत नाही आणि तोच पसारा मी आत्तापर्यंत आवरत होते. मी काहीच त्यातलं शूट घेतलेलं नाही, भरपूर पसारा होता. पण म्हटलं चला आता ह्यातल्या काही काही क्लिप्स आहेत त्या मी जोडलेल्या आहेत आणि तेच तुमच्यासोबत मी शेअर करते, जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि एक रेसिपीसुद्धा संध्याकाळी मला शेअर करायची तुमच्यासोबत दालच्याची, ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन, नक्की बघा तुम्ही. आणि भरपूर सारी कपडे होती आणि रोजच भरपूर कपडे निघतात. पाऊस म्हटलं की डबल डबल ड्रेस वगैरे असतात आणि ते धुवायलाच लागतात. आणि आता हे सुकायला वगैरे घालून तोपर्यंत परी येते आहे. परी आल्यानंतर बघूया काय स्कूलमध्ये झालं काय नाही झालं ते प्रत्येक गोष्ट माझ्यासोबत शेअर करत असते. तर ती आल्यावर समजेल आपल्याला.
मी आली स्कूलमधून. माझं खांदा खूप दुखतो.
बॅगच एवढी जड आहे, सगळे बुक्स वगैरे आणायला लावतात, त्याच्यामुळे मग खांदा दुखणारच ना. काढून ठेव चल.
इथं दुखतो.
बॅग ओली झाली.
पावसावरनं झालंय, पावसावरनं झालंय.
हां, पावसावरून झाले. आज कंटाळली का गं?
हं. हम्म. हम्म.
टिफिन खाल्ला
हम्म.
नाही का गं?
हम्म. कशी तरच वाटत होती ती बेसनपोळी, म्हणजे छान होती पण ती कशी तरीच खायला वाटत होती.
तिखट नव्हती जास्त बनवली
आ, तिखट नव्हती पण ती कशी तरीच खायला वाटत होती.
का?
काय माहित कसं ती टेस्टच आवडेना झाली.
होय, पिझ्झा द्यायचा का डब्याला?
<laughs>
आगाव कुठली.
चला मी बॅग बाल्कनीत ठेवते.
कसं आहे पोरांचं?
कसली बोलली जाय.
ओली झाली आहे. ठेव बाल्कनीमध्ये, कपडे चेंज कर.
मैं मैं फ्रेश होने के बाद आती.
ओके. कधी तुमचा डान्स?
मंडेला आहे.
मंडेला.
हम्म, आणि ना
पण शाळेमध्ये काय सांगितले? नोटीस अजून आली नाही. कसला डान्स आहे, कशाविषयी आहे?
आम्हाला पण नोटीस दिली नाहीये, पण सॉन्ग ना मैया यशोदा
अगं ते माहिती आहे सॉन्ग मला, पण काय कार्यक्रम आहे?
ते तर मला नाही माहित, पण नटून थटून यायचं, एकदम छान मेकअप करून यायचं आहे आणि घागराच घालून यायचं, दुसरं शरारा असं नाही घालून.
बर, आहे की आपल्याकडे घागरा.
येल्लो कलरचा टॉप मामाने घेतलेला, मला खूप आवडतो. तर मी आता फ्रेश होऊन येते.
हात पुढं कर, सरप्राईज आहे तुझ्यासाठी. डोळे झाक, डोळे झाक. सरप्राईज.
येप्पी! म्हणलं आज एवढी खुश का दिसते? Thank you.
मला ते आवडतच नाही.
हा
ते आणून झाले दोन दिवस, मग एकाच दिवसात तू संपून टाकते म्हणून आज दिलंय तुला.
thank you.
बाहेर रिमझिम पाऊस चालू आहे आणि गरम पण होत आहे आणि त्यातून मला जरा वीकनेस पण आला आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं सरबत बनवावं. परीला पण खूप आवडतो. तर लिंबू पाणी प्यायल्यावर थोडंसं बरं वाटेल असं वाटतंय आणि नेहमीच मला लिंबू पाणी प्यायल्यावर थोडीशी एनर्जी आल्यासारखं होते, म्हणून मग मी करत असते हे. तर आता हे बनवले.
खूप दिवस झालं मी sunscreen मागवलेली होती, पण ही काय मी तुमच्यासोबत शेअर केली नव्हती. तर आज म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया, कारण sunscreen संपलेलं होतं माझं. डेली यूज करते मी sunscreen आणि मॉइश्चरायझर. तर ह्यावेळेस मी मामाअर्थचं sunscreen मागवलेलं आहे. मामाअर्थचं sunscreen मी याआधी कधीही वापरलेलं नव्हतं, पण म्हटलं चला ट्राय करूया आणि हे छानपैकी मला सूट झालेलं आहे. खूप छान आहे sunscreen हे आणि एस पी एफ फिफ्टीन असल्यामुळे खूप छान रिझल्ट येतो ह्याचा. तर हे ह्यावेळेस मी वापरून बघते आणि खरंच खूप छान आहे हे मी वापरते. आता जवळजवळ झाले आठ दहा दिवस झाले मी वापरते, पण मला खूप छान हो म्हणजे फरक वाटतो आहे. तर तुम्ही नक्की घेऊ शकता.
तर आज मी बनवणार आहे व्हेज दालचा आणि दालचा खूप छान लागतो आणि जेव्हा जेव्हा आपल्याला जास्त अशी भूक लागलेली असते ना तेव्हा झटपट काय बनवायचं, तर त्यावेळेस आपण हा दालचा बनवू शकतो. त्यासाठी मी तांदूळ घेतलेला आहे, एक मोठी वाटी तांदूळ आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ आहे. हे भरपूर साहित्य घेतलं ना की खूप छान दालचा होतो. ह्याच्यामध्ये तुम्ही मसूर डाळसुद्धा ॲड करू शकता आणि खूप छान लागते. तर आता हे तीनही मी कुकरला एकत्र लावणार आहे आणि हे छान असं स्मूथ असं शिजवून घेणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला. आणि आता कुकरला लावून घेते. तर हे आता कुकरमध्ये टाकले मी, ह्याच्यामध्ये आता पाणी टाकणार आहे. शिजण्यासाठी पाणी भरपूर टाकायचं. तर आता हे स्वच्छ मी धुवून घेते. तर भात शिजण्यासाठी आपण जेवढं पाणी घालतो ना त्याच्यापेक्षा जास्त पाणी ठेवायचं. तर मी अडीच ग्लास पाणी ठेवलेलं आहे. दरवेळी मी भात शिजण्यासाठी एक ते सव्वा ग्लास पाणी टाकते, पण आता आज मी अडीच ग्लास टाकले कारण आपल्याला हे छान असं गाळ शिजवून घ्यायचं आहे, स्मूथ शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडीशी हळद पण टाकणार आहे आणि थोडंसं तेलसुद्धा टाकणार आहे. तर आता मी अर्धा चमचा हळद घातली ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्येच आता मी थोडंसं तेल पण टाकते.
तेल पण टाकलेलं आहे. आता हे छान झाकण लावून घेते आणि ह्याच्या जवळजवळ चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे. मोस्टली आपण भातासाठी फक्त दोन शिट्ट्या करून घेतो, पण आता चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे, कारण भात आपल्याला एकदम काळं शिजवून घ्यायचा आहे. झाकण लावून घेते. गॅस फुल ठेवला आहे मी. आणि आता मी फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ना त्याची तयारी करते. तर आता कुकर थंड झालाय, राईस पण छान शिजलाय, डाळ राईस हे तुम्ही बघू शकताय. आता ह्याला छान आहे ना असं एकत्र करणार आहे. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ना तुम्ही असं सुद्धा त्यांना खायला देऊ शकता, खूप टेस्टी लागतं. तर हे पूर्ण आपल्याला असं स्मॅश करायचं आहे. झालंय स्मॅश, पण पळीने करायचं. तर आता मी फोडणी मारणार आहे. फोडणीसाठी एक कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकते. तेल मी दीड पळी वापरले, दालच्याला थोडं तेल जास्तच लागतं. तर आता लसूण टाकलाय फोडणीसाठी, त्याच्यामध्येच मी टाकणार आहे कढीपत्ता, त्याच्यामध्येच टाकणार आहे मी चिरलेली बारीक चिरलेली हिरवी मिरची. हे छानपैकी फ्राय करून घ्यायचं. आता त्याच्यामध्येच टाकणार आहे मी कांदा. कांदा टोमॅटो टाकायचं, खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे गाजर असेल तर तुम्ही टाकू शकता, परत फरसबीन टाकू शकता, खूप छान लागतं. कांदा छानपैकी ब्राऊन झालाय, त्याच्यामध्येच आता मी कोथिंबीर टाकली आहे, ती पण छान परतून घ्यायची. आणि आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी हळद. हळद शिज भात शिजताना पण टाकली होती मी आणि आता सुद्धा टाकायची. आता त्याच्यामध्येच टाकणार आहे मी कश्मीरी लाल मिरची दोन चमचे. तर आता त्याच्यामध्ये मी घरचा मसाला टाकते. एक चमचा मसाला वापरलाय मी, अर्धा चमचा मीठ वापरले. हे परत पुन्हा आपण छानपैकी फ्राय करून घ्यायचं. आता हे छान एकत्र करून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे स्मॅश केलेलं हे डाळ आणि भात आहे, हे टाकून घेणार आहे.
छानपैकी हे एकत्र करून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडासा चवीनुसार गूळ पण घालणार आहे, म्हणजे मसाल्यांचा जो बॅलन्स आहे ना तो टिकून धरतो, जास्त तिखट लागत नाही. तुमच्याकडे चिंच असेल तुम्ही टाकू शकता, खूप छान टेस्टी लागतं. छानपैकी आपला दालचा तयार आहे. आता वरून कोथिंबीर छानपैकी त्यामध्ये टाकणार आहे. तर असा हा आपला दालचा तयार झालेला आहे, एकदम झटपट आणि मस्त आणि टेस्टी. तर तुम्हाला कशी वाटती रेसिपी मला नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेअर पण करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.